गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
पगार द्या, 102 रुग्णवाहिका चालकांचा पगार द्या. पगार द्या, पगार द्या, 102 रुग्णवाहिका चालकांचा पगार द्या. पगार द्या, पगार द्या, 102 रुग्णवाहिका चालकांचा पगार द्या. पगार द्या, पगार द्या, 102 रुग्णवाहिका चालकांचा पगार द्या.
तर आमचं असं आहे सर का आम्ही 102 रुग्णवाहिका वाहन चालक आहेत आणि आमच्या 2020पासून आम्ही न्यायालयांमध्ये याचिका दाखल केलेली आहे. तो निकाल आमच्या आमच्या बाजूने लागलेला आहे. निकाल लागल्यानंतर त्याच्यामध्ये मिनिमम स्केल पे म्हणजे 19,900 असा पगार म्हटलेला आहे आणि त्याला DA लावून आमचा तो पगार 29,851 रुपये असा काहीतरी झालेला आहे. तर त्याच्यामध्ये ऑक्टोबरपासून आम्हाला त्यांनी कोर्टाने पगार द्यायला सांगितलं आहे लोकांना. तर तो पगारसुद्धा न्यायालयीन हिशोबाने आम्हाला मिळत नाही आहे. फरक द्यायला सांगितलं आहे, तो पण आम्हाला मिळत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्या रेग्युलरचा जो पगार आहे, आता रोजंदारीने आम्हाला 230 रुपये, कोणाला 300 रुपये, कोणाला 250 रुपये, ज्या दिवशी गाडी गेली त्या दिवशी आम्हाला पैसे मिळतात. तर तो सुद्धा जो पगार आहे आमच्या कमीत कमी 4 ते 5 महिन्यापासून थांबलेला आहे आमच्या, ते सुद्धा आम्हाला वेळेवर मिळत नाही आहे आणि आता आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे. तर त्याच्यासाठी आज आम्ही इथं सर्व वाहन चालक जमलेलो आहोत. मागणी अशी आहे का न्यायालयीन हिशोबाने जो आमच्या ऑक्टोबर महिन्यापासून जो पगार सांगितला आहे तो पगार आम्हाला द्यायला पाहिजे यांनी. आणि तो जर आता सध्या स्थितीमध्ये जर देत नसतील, यांच्याकडे निधी उपलब्ध नाही आहे न्यायालयीन आदेशाच्या हिशोबाने द्यायला, तर आमच्या रेग्युलरचा जो पगार आहे, आता संचालक मॅडमने एक पत्र पाठवलेलं आहे, 22/10/5041 हा जो हेड आहे, या हेडमधून यांचा पगार करण्यात यावा. ते पत्र येऊनसुद्धा हे त्याच्यामधून सुद्धा आमचा पगार करत नाही. तर वेळेवर यांनी आपला पगार, आमचा पगार करायला पाहिजे, फक्त एवढी आमची मागणी आहे. नाही तर मग यांनी जर आता या गोष्टीची दखल जर नाही घेतली, 7 दिवसाच्या आता आम्ही काहीतरी उपोषणाला किंवा आंदोलनाला बसणार आहे आणि गाड्या बंद करणार आहे.
किती गाड्या आहे अशा?
आमच्या तरी बी 75-80 गाड्या असतील सर आमच्या.